सिंह आणि उंदीर. कहाणीचा सार. एका दाट जंगलात एक सिंह राहत होता. एके दिवशी त्याने एक उंदीर पकडला. उंदराने भीतीने सिंहाला विनंती केली, राजा, कृपा करून मला सोडा. एका दिवशी मी तुम्हाला नक्की मदत करीन. सिंहाला हे ऐकून हसू आले आणि त्याने उंदराला सोडून दिले. काही दिवसांनंतर सिंह एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. तो ओरडू लागला, पण त्याला मदत करण्यासाठी कोणीही जवळ आले नाही. तेव्हा तोच उंदीर तिथे आला. त्याने आपल्या लहान दातांनी जाळे चावत चावत फाडले आणि सिंहाला बाहेर काढले. सिंह खूप खुश झाला आणि म्हणाला, माझ्या छोट्या मित्रा, मी तुझी कधीच किंमत केली नव्हती, पण तू खरोखर मोठं काम केलंस. मी तुझा आयुष्यभर ऋणी राहीन. शिक्षा. प्रत्येक जण, लहान असो वा मोठा, उपयोगी ठरू शकतो. कोणालाही कमी लेखू नये. जर अजून गोष्टी हव्याशा वाटत असतील तर नक्की कळवा.